दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
घराच्या छतावर मुसळधार पावसाचं साचलेलं पाणी घरात गळत असल्याने त्याचा उपसा करताना चुलत भावाच्या घराच्या पत्र्यावर पडले. याची कुरापत काढून पंचवीस वर्षीय युवकाचा खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी सहा जणांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयित आरोपी ज्ञानेश्वर जगन्नाथ भटाटे याच्या घराच्या पत्र्यावर पाणी पडल्याने त्याने भांडण करून कुरापत काढली. प्रवीण मच्छिंद्र भटाटे याला आणि त्यांच्या कुटुंबियांना शिवीगाळ केली. आरोपी राजेंद्र भटाटे, दीपक भटाटे, नितीन भटाटे, महेश भटाटे यांनी फिर्यादीचा भाऊ दामू उर्फ दिनेश भटाटे याला घराशेजारील बोळीत ओढून खाली पाडत मारहाण केली. या मारहाणीत आरोपी ज्ञानेश्वर भटाटे याने त्याच्याजवळ असलेला चाकू त्याचा मुलगा आरोपी रमेश भटाटे याच्याकडे दिला. आरोपी रमेश भटाटे याने फिर्यादीचा भाऊ दिनेश मच्छिंद्र भटाटे याच्या छातीच्या मधोमध चाकू खुपसून त्यास ठार मारले. फिर्यादी सुद्धा भांडणाचा प्रतिकार करत असताना आरोपी नितीन भटाटे याने फिर्यादीच्या डोक्यात लाकडी दांडग्याने मारून दुखापत केली. त्यामुळे इगतपुरी पोलिसांनी संशयित आरोपी ज्ञानेश्वर भटाटे, रमेश भटाटे, नितीन भटाटे, दीपक भटाटे, राजेंद्र भटाटे, महेश भटाटे यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास सुरू असून मात्र या घटनेने इगतपुरी परिसरात खळबळ माजली आहे. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.